आपल्या राज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे आणि या गावाची निवड सुद्धा या प्रकल्पाअंतर्गत झाली. नमस्कार, मी संतोष वाळके आणि आज आपण आहोत कासोळा गावातील रामेश्वर ठाकरे यांच्या शेतामध्ये. माझ्यासोबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील डेप्युटी डायरेक्टर हिना मॅडम सुद्धा आहेत, थोरात साहेब आहेत, या गावचे सरपंच आहेत, सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, उपकृषी अधिकारी आहेत आणि इतर शेतकरी सुद्धा आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आजकाल हवामानाचा काही भरोसा नाही. दिवसेंदिवस हवामानातील जे बदल आहे आपण स्पष्टतेनं बघतोय. म्हणजे आता जसं यावर्षीचं उदाहरण घेतलं तर अति पाऊस आहे, कमी वेळेत आहे, अचानक पाऊस येतोय आणि मग या बदलत्या हवामानामध्ये रिस्क सुद्धा खूप मोठी आहे, नुकसान सुद्धा खूप मोठं होतं. आणि मग या नुकसानीला किंवा या हवामान बदलाला सामान्य शेतकरी कसा सामोरं जाऊ शकेल या दृष्टीनं हा प्रकल्प आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि त्यापैकीच एक कासोळा गाव आहे. यामध्ये अनेक टेक्नॉलॉजी आहेत ज्या हवामान बदलाला अनुकूलन आहेत आणि ज्यामुळे रिस्क जे आहे शेतीमध्ये पीक घेत असतानाची कमी होत आहे. तर अशीच एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी रामेश्वर भाऊ ठाकरेंनी यांच्या शेतामध्ये वापरलेली आहे आणि ती म्हणजे शून्य मशागत पद्धत. रामेश्वर भाऊ, ही पद्धत आपण कधीपासून वापरताय?
मी दोन हजार तेवीस पासून वापरतो.
दोन हजार तेवीस पासून. आता ही पद्धत म्हणजे नेमकी काय आपण त्यांच्याकडून समजून घेऊ आणि कसा त्यामुळे खर्च वाचतोय, रिस्क कमी होते आणि निव्वळ उत्पादनामध्ये वाढ होते हे पण त्यांच्याकडून समजून घेऊ. आता तुम्ही या ठिकाणी नेमकं काय केलेलं आहे?
याच्यात मी दोन हजार तेवीस मध्ये बेड पाडलेले आहेत.
बर
बेड पाडून अं, हे आहेत च- च- तीन बाय अं, तीन फूट रुंदीचे बेड आहेत, दोन फूट गॅप आहे म्हणतात नालीचा.
बर. बर बर.
याच्यावर मी तीन तास लावलेले आहेत.
ही टेक्नॉलॉजी आपण पाहतोय की तुम्ही एकदा बेड दोन हजार तेवीस मध्ये पाडले आणि त्यानंतरच हे कितवं पीक त्याच्यावर?
तरी आज हे आता हे तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं वर्ष, म्हणजे हे एक पाचवं पीक का?
तसे पीक मी अं, ते ते सहावं, आता सहावं पीक आहे.
सहावं पीक याच्यावर म्हणजे चन यावर चना घेणार.
अं, चना घेतो मी आता, हे झालं की चना घेतो. घेतो चना. पाणी असलं तर मग मग घेतो उन्हाळी.
बर, म्हणजे हे एकदा जर बेड पाडले तर बेड मोडायचे नाही, जसेच्या तसे ठेवताय.
नाही, ते तसेच आहेत. हो.
म्हणजे तुमचं बेड पाडल्यानंतर या ठिकाणी नंतर मशागत करण्याचं काम नाही.
मशागत करायचं कामच नाही सर ते, काऊन की हे मुळं कुजलेले की पूर्ण सेंद्रिय खतं तयार होते आतल्या जमिनीत आणि भुसभुशीत राहते.
बर बर
त्याच्यानं नांगरणी वखरणी करायचं काम नाही.
बर
नांगरणी नाही करायला केली तर आपण जे गवत आहे ते जमिनीत टाकतो आणि गवताचा उगम जास्त होतो आणि त्याच्यापासून आप-
हो बर, म्हणजे तुम्ही एकदा बेड पाडले, सुरुवातीला नांगरणी केली असेल किंवा बेडसाठी माती भुसभुशीत केली आणि दोन हजार तेवीस ला बेड पाडल्यानंतर मात्र नांगरणी केली नाही, तर तुमचा नांगरणीचा खर्च वाचलाय.
हो, हो, नांगरणी नाही. आज बाराशे रुपये एकरी खर्च आहे साहेब आणि अं, व- वखराचे खर्च आहे पाचशे सहाशे रुपये एकरी.
बर
आणि डबल आपल्याला ते ब- ब- पाऊस जर आला तर डबल आणखीन वाई करावं लागते, आणखीन अं, ते खर्च आणि खताचा खर्च याला क- शेण म्हणजे
बर बर बर, म्हणजे आता एक तुम्ही केलंय की बेड पाडले, नांगरणी केली नाही आणि त्याच बेडवर सतत पीक घेताय, झाडाची मुळं आतमध्येच ठेवताय आणि वरून कापणी करून घेताय.
हो. का
आता याला मग जमिनीची सुपीकता कशी आहे, याला फर्टिलायझर काय देता, कसं राहतं?
फर्टिलायझर फक्त फक्त स्प्रे पण देतो मी सर.
बर, म्हणजे खालून कोणतंही रासायनिक अ, खत नाही आहे आणि तरी तुमचं उत्पादन काय येतं मग या ठिकाणी?
का नाही नाही. याच्यात मला आता तर यावर्षी तर गेल्या वर्षी मला हे हेक्टरी बत्तीस बत्तीस आवरेज आला.
हेक्टरी बत्तीस क्विंटल म्हणजे एकरी तेरा चौदा क्विंटल.
बत्तीस हा क्विंटल.
आणि चण्याचा?
चेन्याचा मला बावीस बावीस पोते आला हेक्टरी.
बरोबर. आता आपण पाहू शकतोय की हे उत्पादन का वाढतंय यांचं, तर या ठिकाणी प्रत्येक झाड जर बघितलं आपण, कोणतं झाड खाली नाही, ज्याचे शेंगा भरलेल्या आहेत, अं, पूर्णपणे भरल्यामुळे दाण्याचं वजन पण चांगलं वाढतंय.
मी पूर्ण शेंगा भरे.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय की हवामानामध्ये बदल होत असताना यावर्षी खूप मोठं पाणी आलंय आणि लोकांचं चिबळलं रान.
हो सर.
आता तुमचं सगळं वरंब्यावर आहे, त्यामुळे सोयाबीन पूर्ण सुरक्षित आहे. मग हे सगळं करताना एकदा वरंबे केले तर या तणाचं कसं नियंत्रण करताय?
पहिले मी पेरणीच्या अगोदर पाऊस आला की ग्लायसिल मारतो आणि आठ दिवसांनी मग टोकन करतो.
हा, बर
टोकन केल्यावर मग दुसऱ्या वेळेस जर गवत आलं तर वीसाव्या बावीसव्या दिवशी मी तणनाशक मारतो.
बर. नंतर दुसरं पेरली नंतर पण एक तणनाशक घेताय आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार आता तण दिसत नाही म्हणजे निंदणी पण याच्यावर झालेली असेल.
घेतो. एक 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 निंदन केलं मी सर.
बर. पर्यावरणाला अनुकूलन जी टेक्नॉलॉजी आहे या पद्धतीनं जर आपण ते आपल्याही शेतामध्ये पेरणी केली तर या हवामान बदलाला आपण सामोरं जाऊ शकतोय. या गावचे सरपंच साहेब सुद्धा इथं आहेत. तुम्ही इतर शेतकऱ्यांची शेती बघता, यांची पण शेती पाहता. हे तुम्ही पाहत असाल की यांनी नांगरली नाही शेती, वरंबे केले आणि तीन चार वर्षापासून वरंबे तसेच ठेवले. इतर शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये आणि यांच्या उत्पादनामध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय ॲज अ गावकरी आणि सरपंच म्हणून?
वरंब्यावर शेती असल्यामुळं आपल्या अ, बऱ्याच शेतकऱ्यांना <clears throat> याचा भरपूर फायदा भेटतो. पाणी निचरा होते तिथून, नाही तर माल गळत नाही, शेंगा गळत नाहीत.
बर,
आज बऱ्याच अ, <clears throat> शेतकऱ्याच्या <clears throat> शेतामध्ये अ, शेंग काळ्या झालेल्या आहेत जमिनीवरच्या याला, आणि याच्यामध्ये याला पाण्याची सुद्धा सुरक्षा भेटली, <clears throat> पाण्याचा निचरा सुद्धा होऊन गेला.
बरोबर, राईट राईट
अशीच शेतकरी आपल्या या आदर्श शेतकऱ्यामुळे दुसऱ्याने पण अशीच करावी आणि मी स्वतः सुद्धा याच पद्धतीनं केलेलं आहे.
राईट. बर.
तर
आता तुमच्या गावात अ, रामेश्वर भाऊचं पाहून किती शेतकरी आहेत की आता वरंब्यावर आले आणि ते वरंबा मोडणार नाहीत, पुढे या- याच पद्धतीने पेरणी करणार, असे सध्या किती आहेत आणि भविष्यात आता या प्रकल्पांतर्गत तुमचा काय प्लॅन आहे?
बरंच दिवसेंदिवस आमच्या इथं हे भऱ्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, कारण की यांचं बघून उत्पन्न पाहून एक बार चांगलं उत्पन्न भेटते भऱ्यावर.
हा,
आणि त्याच्यात ड्रीप वगैरे जर टाकली, पाणी पाऊस जर नाही आला तर त्याच्यामध्ये निसर्गानं जर कोप दिला तर आपल्याला त्याची सिस्टम बी करता येते आणि एक कमी पाण्यामध्ये चांगली शेती घेता येते वरमावर.
बरोबर. म्हणजे आता तुम्हाला खूप चांगली संधी आहे की तुम्ही तुमच्या गावचे सरपंच अशा कालावधीत आहात की ज्या कालावधीत तुमच्या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आलेला आहे आणि ज्या प्रकल्पाअंतर्गत या हवामानाला अनुकूल जे जे काही तंत्रज्ञान आहे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही देऊ शकता.
हो हो
एवढं अनुदान पण शासन तुम्हाला देणार आहे.
हो,
काही सामूहिक गोष्टी आहेत, गटानं कंपनीनं करायच्या आहेत, त्या सुद्धा तुमच्या गावामध्ये तुम्हाला करता येणार आहे. म्हणजे ही खूप मोठी संधी आहे.
निश्चितच करणार आहे. निश्चितच साहेब, या वर्माची जी शेती आहे तर आमच्या हे समजा या आदर्श शेतकऱ्याचं पाहून आता दिवसेंदिवस या यावर्षी सुद्धा भरपूर वाढ झालेली आहे आणि याच्यानंतरही वाढ होतच राहणार आहे, जेणेकरून मला तरी वाटते की सत्तर ऐंशी टक्क्यावर जाण्याची शक्यता आहे पुढच्या वर्षी.
हा, बरोबर बरोबर आहे. म्हणजे जर चांगलं आहे, उत्पादन चांगलं येतंय, फक्त आपल्याला कधी कधी कॉन्फिडन्स नसतो, विश्वास नसतो, कधी केलं नसतं.
हो, बरोबर,
पण जर केलेलं आहे आपण पाहिलं तर नक्कीच त्याचा आपण अवलंब करणार आहे.
होऊ शकतो.
आणि हे फक्त तुमच्या गावापुरतं न राहता इतर गावामध्ये सुद्धा जाईल.
या इतर गावांनी पण त्याचा केलं पाहिजे.
मी इतर लोकांना सुद्धा विनंती करेल की ही जी टेक्नॉलॉजी आहे, एकदा बेड केला तर हा वर्षानुवर्ष राहू द्यायचा, त्यावर पीक घ्यायचं. आणि हे सगळं घेत असताना सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या जमिनीची सुपीकता, कारण सगळी सारखे दाणे,
सुपीकता वाढली आणि स- सारखी दाणे भरले सर, पूर्ण म्हणजे म्हणजे काही येत शेंग म्हणजे खाली नाही.
राईट. म्हणजे हवामान बदलामध्ये आपण पाहतो की सर्वात जास्त नुकसान होतं की धो धो पाऊस आला, माती वाहून जाते, पिकाचे नुकसान होते आणि जमिनीची सुपीकता कमी होते. आज तुमच्या या टेक्नॉलॉजीमुळे जमिनीची सुपीकता पण वाढलेली आहे, जमीन वाहून गेली नाही आणि सोबत पीक सुद्धा चांगलं आलेलं आहे. आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याच्या नव्यानं जॉईन झालेल्या कृषी उपसंचालक हिना मॅडम सुद्धा आहेत. आपण या गावामध्ये आल्यानंतर या शेतकऱ्यांकडे जेव्हा आला तर आपल्याला काय दिसतंय?
अ, सर्वात पहिले प्रथम तर सर या गावात आल्यानंतर किंवा अ, आपल्यासोबत राहताना जे आपण शून्य मशागतीचं मी काम पाहिलं तुमच्यासोबत असताना, तर ते ह्या शेतकऱ्यांनी आत्मसात केलं आणि त्याचा त्यांना जो फायदा होत आहे तो जेव्हा मी ऐकला किंवा मी स्वतः आता डोळ्यांनी जे पाहत आहे की एवढा जवळपास त्यांचा दर सीझनला त्यांचा खर्च वाचत आहे, वखरणी डवरणीचा वगैरे खर्च वाचत आहे त्यांचा.
हा,
तर हे पाहून नक्कीच ह्यांचा जो टेक्नॉलॉजी आहे किंवा आपण जे प्रचार प्रसिद्धी करतो शून्य मशागतीसाठी, तर ते बाकीच्या इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अवलंबवावी आणि त्याचा जो फायदा होतोय त्याचा प्रत्यक्षात अनुभव घ्यावा, हीच मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करते.
राईट. तुमचा एकदा नंबर सांगा, म्हणजे कोणाला जर शंका असली तर ते तुम्हाला विचारते.
रामेश्वर वसंतराव ठाकरे, राहणार कासोळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस झिरो पंच्याण्णव सहाशे पंचवीस.
येस, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद साहेब. आमच्या गावात.